तूच माझा विठू, तुझ्या विना जगू कस, पिरमान तुझ्या माझं आभाळ भरलं, सुदनाय कसली ना भान रौरलं, दे सुखाच आंदण मी तुझी रखुमा.
Hello guys, welcome back to our channel.
Hello guys.
Yes.
Channel to our welcome.
सुरू झालेलं आहे आता याचं. <laughs> सो आता तुम्हाला दिसत असेल आम्ही इतकं आवरलो आणि आता कुठं चाललोय. तर आम्ही चाललो आहोत पुण्याला आणि तुम्हाला कळेलच पुढे की का चाललो आहोत. एक स्पेशल रिझन आहे. कुठल्या प्रकारचं गाणं म्हणतो मला? माझी झोप मोड केली ह्याच्या वो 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 नी. मुद्दाम करत होतास का? हं?
गाणं म्हणताय मी, झोप लागत नाही.
असं जरा चांगलं तरी बोल की मला छान
माझा आवाज छान आहे ना.
छान फील होईल असं तरी बोल.
मला छान वाटते ना, बस झालं.
शायद यही है प्यार,
बातें कुछ अनकही सी, कुछ अनसुनी सी होने लगी. पुण्यात आलो आणि बर्गर किंगचा बर्गर नाही खाल्ला असं होईल का?
ह्याला बर्गर किंग दिसलं की लगेच बर्गर खाऊ वाटतं. आपलं पेट आत्ताशी कमी झालंय.
आता आम्ही चाललोय बर्गर खायला.
पुण्यात आला ना आला की ह्याला बर्गर खायची इच्छा झाली आहे. जसं तिथे किंग बर्गरचं बोर्ड दिसला, चल चल आपण बर्गर खाऊयात. सो आम्ही आता कॅम्पचा बर्गर खायला निघालो. चलो.
ओके, चलो बाय. सुजाना मस्त, सुजाता मस्तानी बंद आहे.
आता ह्याला सुजाता मस्तानी पण खायची आहे. काय चाललंय काय? मिनीच घे मला.
मी मिनीच घेतो.
पहिल्यांदा असं झालं आपण आलो आणि कोणच नाहीये, फुल मोकळं.
मी बकासूर.
मी नाही, हा बकासूर आहे. तिथं आम्ही इकडून हडपसरला निघालेलो आणि ऑन the way ह्याला किंग बर्गर दिसला की लगेच त्यांनी इकडं आणलं आता खायचं म्हणून.
चला आज आपण पहिल्यांदा.
आलो लवकर नाही, काहीच गर्दी नाही.
का लय भारी वाटतंय प्रतीकला आज
एकदम वेळेत आलोय आपण खायला.
बर्गरला. पण एवढं मोकळं कधीच नाही भेटलं, कायम गर्दी आणि इथपर्यंत अशी लाईन मोठीच्या मोठी असायची, हो ना?
हो, नुकतंच ओपन झालंय, नुकतंच चालू केलं.
हा, जस्ट ओपन झालंय. तर आता वाजले 11:40 आणि त्यामुळे आम्हाला लगेच नंबर भेटलाय. प्रतीक आता नाराज काय सांगू का? इकडे सगळ्यांना मागून येऊन बर्गर मिळाले, पण प्रतीकच्या टेबलवर स्टील they didn't give, हो ना?
3-4ला भेटलं आणि दोन नंबर, बिल नंबर 2ला वगळलं.
बिचारा, त्यांना माहिती तुला खूप भूक लागली, अजून थोडं तरसवतात. पतो एवढा पण नाराज नसतो व्हायचं, येणार आहे बर्गर.
मला नाही माहिती, आला पाहिजे.
आला पाहिजे आत्ताच्या आत्ता. डोळे बघा ह्याचे, शोधतायत बर्गरला. प्रतीकला एवढी आतुरता लागलीये बर्गरची.
बिल नंबर 2 तो इधर है.
आला बाबा, फायनली आला बाबा, आला.
हाँ, कोल्ड ड्रिंक भी है. हाँ, 7 अप.
बघ, मी म्हण तू बोललेलास जम्बो नाही येणार, हे काय आहे? आणि ही साईज बघ,
नाही माहिती, मी खाणार आहे.
दिस is jumbo. तू खाणार आहेस खरं?
हो, मला भूक लागली.
ठीक आहे, डन. हा, तुला नाही मी तरसवत फोटोच्या नादात.
ऑर्गॅनिक का निघत नाही? सुप्रिया, मला काढून द्या.
<laughs> अय्या, हे काय आहे? किती आहे स्टफिंग?
कशी खाते बघा बकासूर.
मस्त आहे. ह्याचा केवढा मोठा बर्गर आहे.
एक बर्गर संपून दुसरा बर्गर चालू.
ए, हा तुझा बर्गर आहे, हा माझा नाही.
माझ्यातला अर्धा पण खाल्ला तिला. कसा आहे?
आणि आज मेगा ट्राय केलाय, तर ह्याच्यामध्ये पीसेस बघा किती आहेत. हा स्टिक बर्गर आहे आणि हा आम्ही नेहमी घेत होतो फिलेट मिनी बर्गर, पण मला हाच आवडला यार, ह्यात खूप पीस आहेत.
ठीक आहे. खा आता शांत. बाय.
तो
छान होता ना बर्गर?
<laughs> कॅमेरा ऑन केलं, छान होता बर्गर. पोट बघू, फुगलंय फुगलंय. गाईज, माझं ऑफिस इथून आहे आतमध्ये. माझं ऑफिस इथून आतमध्ये इन मगरपट्टा सिटी.
IT park.
तर आम्ही पोचलोय त्या स्पेशल डेस्टिनेशनवर. येस, तर हीच आहे ती स्पेशल बातमी, वास्तुक शांती. तर आमच्या या खास मित्रमैत्रिणींनी स्वतःचं घर घेतलंय.
भावा, मी आज खूप खुश आहे. आज तू स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या हिमतीवर घर घेऊन दाखवलंयस काही नसताना पुण्यामध्ये.
बस, अजून काय पाहिजे आपल्याला? हेच बघायचं होतं मला.
तर प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं आणि त्या घराच्या पाठीवर आपलं स्वतःचं नाव असावं. त्या घराच्या भिंती व कानाकोपरा आपल्या हाताने सजवावा आणि तुम्ही दोघांनी हे करून दाखवलंय. खरंच आम्ही दोघंही तुमच्यासाठी खूप खुश आहोत. Many congratulations to both of you.
मस्त आहे देवघर. ही चिमणी, ओहो, हँड गेस्चर. नाही नाही, आहे आहे आहे, ती होम टूर देते मला. ओके. ओहो, खूप सुंदर बनवलंय. सगळी सगळी आयडिया या दोघांची आहे, हो ना? येस. अच्छा, इकडे शेल्स आहेत. ओ, हे मेन आहे, हे क्रिएटिव्हिटी आहे. Yes, pull out unit. इकडे ती शेल बनवणार आहे. आणि ही आमची दुसरी फ्रेंड योगी.
कुसुम भालसिंग म्हणून.
याला पण जाते काय प्रोग्राम?
ऑर्डर घेतात.
खतरनाक असते काम.
मी नवीन आहे, ह्या दोन आहेत. हो.
कंटेंट क्रिएट
सुप्रिया
शोध आता शोध.
व्हिडिओ काढतो आपण.
आम्ही अमेनोराला आलोय, पण आम्हाला डिकॅथलॉन सापडत नाही.
त्यांनी सांगितलं ना मगाशी कुठे आहे ते,
तिकडे.
या साईडला आहे आणि आम्ही इकडे चाललोय आता झुडिओमध्ये.
आम्ही आता झुडिओमध्ये चाललोय, बघूया प्रतीकचा खिसा कापता येत नाही.
कापा कापा. कुठे कुठे आलोय आपण? न्यू मी ना? न्यू मी ब्रँड. छान कपडे तिथे खूप आहे ना सुप्रिया? शॉर्ट नाही, वन पीस आहे ना?
हा पण छान आहे ना.
ड्रेस मस्त आहे तिथे, माहिती आहे का? वर्थ वाटतात आणि प्राइस.
ह्यांचे ड्रेस खूप छान असतात ऑनलाईन पण खूप भारी आहे.
हो.
पण
सुप्रियाला बिर्याणी खायची आहे, पण गणपती देवदर्शन पण करायचं आहे, देवधर्म पण करायचा आहे आणि नॉनव्हेज पण खायचं आहे. कसं व्हायचं सुप्रिया तुझं, सांग बरं.
नाही, मला दगडूशेठला पण जायचंय, पण बिर्याणी पण खायची.
तुझ्या आवडीचं ठिकाण आलं झुडिओ. चल आता आतमध्ये बघूयात. सुप्रिया, झुडिओ स्टोअरमधनं गच्च शॉपिंग केलेली असतो.
प्रतीक पैसे देणार.
काय?
प्रतीक पैसे देणार.
करायश.
हा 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 mango softy for the first time. How is it?
कशी आहे सुप्रिया? भारी लागतं ना?
पहिल्यांदाच मँगो सॉफ्टी, म्हणजे मँगो फ्लेवर मध्ये. सो मस्त सॉफ्टी खाल्ली आम्ही मॅगडीमध्ये, मँगो सीझनवाली मँगो फ्लेवरची सॉफ्टी. आणि आता निघालो आहोत डिकॅथलॉनमध्ये. Let's see काय काय मिळतं. डिकॅथलॉनचं कुपन मिळालंय प्रतीकला ऑफिसकडून, त्यामुळं आता मी त्याचा आस्वाद घेणार आहे. <laughs> हा ना, घेणार ना मला? ह्यांना वाटेल मी सगळं तुझ्याकडून घेतेय, but that's not true. झुडिओची shopping मी केली आहे माझी माझी.
मॅडमची झालेली आहे खरेदी, पण ती काय थांबत नाहीये. बाहेर आल्यानंतर बघा. आता हाय त्या साड्या कधी घालत नाही.
बोलत जा जरा.
नाही येत बोलायला जास्त मला.
बोल, तू असं बोलतो, कॅमेरा ऑन केल्यावर बोलत.
मला फोबिया आहे कॅमेऱ्याचा. Let's find Decathlon.
यार, आम्ही एक तास झाला डिकॅथलॉन शोधतोय सगळीकडं.
हे इकडे भेटलं मला. I found it. चल, डिकॅथलॉन आहे. दिसलं का?
आपण इथं आलोय मला वाटतं.
नाही आलं.
ह्याच्यात हा वापर.
मला पशा घेऊन आलेलं आहे प्रशांत.
मला जॅकेट.
चल. बाय.
माझी लिस्ट ऑलरेडी रेडी असते.
तर फंक्शन झालं, शॉपिंग झाली, त्यानंतर आम्ही निघालो रिटर्न सातारला यायला घरी. पण सातारला यायच्या आधी दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेणं तर मस्ट आहे. आम्ही तर ते कधीच चुकवत नाही, त्यामुळे आम्ही आलेलो इकडे दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घ्यायला.
सुप्रिया.
खरं तर संडे असल्यामुळे भरपूर गर्दी होती, पण दर्शन तर खूप छान झालं. त्यानंतर आम्ही गेलो स्वामी समर्थांच्या मंदिरात, स्वामींना मुजरा केला. स्वामींना चुकून कसं चालेल. तर दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो सातारला. तर असा होता आमचा दिवस. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.